तर लाडक्या बाप्पाचं आगमन घरोघरी झालेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर मिठाई व्यावसायिकांची चांगलीच तयारी ही जोरदार सुरू आहे. नाशिकच्या प्रसिद्ध बुधा हलवाईनं यंदा गौरी गणपती निमित्तानं खास मिठाईची थाळीच उपलब्ध करून दिली आहे. बाप्पाला 56 भोग थाळीचा नैवेद्य या माध्यमातून दाखवता येतोय. यामध्ये बुधा हलवाईची जिलेबी तर आहेच, पण यासोबतच अनेक नवनव्या मिठाई देखील पाहायला मिळत आहेत. कशी आहे नेमकी ही थाळी पाहूयात.
गणेशोत्सवाच्या काळामध्ये मिठाई व्यावसायिकांची देखील मोठी उलाढाल ही बघायला मिळत असते. नाशिकच्या बुधा हलवाईकडून खरं तर दरवर्षी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती काही ना काही नवनवीन मिठाई असेल किंवा त्याचे प्रकार जे आहेत ते सादर केले जातात. आपण यंदा जर बघितलं तर 56 भोग थाळी जी आहे ती त्यांनी सध्या मिठाई प्रेमींसाठी, खवय्यांसाठी अशा प्रकारे उपलब्ध करून दिलेली आहेत. आपण समोर जर बघितलं तर ही थाळी जी आहे ती खरं तर सर्वांचंच लक्ष वेधून घेते. आपण जर यामध्ये बघितलं तर म्हणजे बुधा हलवाईची जी प्रसिद्ध जिलबी आहे तिचा तर यामध्ये समावेश आहेच. यासोबतच इतरही म्हणजे काजू कतली असेल, पेढ्याचे मोदक असतील किंवा काय काय ते वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई इथे दिसून येत आहेत. नक्की 56 भोग थाळी आहे तरी कशी, कोणकोणत्या यामध्ये मिठाई आहेत, कशी कल्पना सुचले जाणून घेणार आहोत. मालक आहेत ललित, त्यांच्याशी बोलूयात. काय ही 56 भोग थाळी,
56 भोग थाळीची कन्सेप्ट अशी की आमच्या भागात गौरी गणपतीचं मोठ्या प्रमाणामध्ये सेलिब्रेशन केलं जातं. दरवेळेस आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक ठेवतोच, पण त्यासोबत गौरीच्या वेळेस जे डेकोरेटिव्ह पदार्थ पुढे गौरीच्या पुढे प्रसादाला ठेवले जातात, त्या गोष्टीचा विचार करून आम्ही आपण सगळ्या जे गिऱ्हाईक आहे इतक्या वर्षाचे त्यांना नवीन काहीतरी आपल्याकडनं दिलं जावं प्रसादासाठी, या कन्सेप्टमधनं 56 भोग ही थाळी की 56 प्रकारची मिठाई आपल्याला आपल्या घरातल्या देवासाठी की ज्याची आपण खूप आतुरतेने वाट पाहतो, त्याला 56 प्रकारचा नैवेद्य आपल्याला दाखवता यावा, ह्या कन्सेप्टने ही 56 भोग थाळी गिऱ्हाईकांसाठी आम्ही अवेलेबल केली आहे.
यात कोणकोणती नवनवीन मिठाई आहे,
याच्यात काजू बाईट्स आहेत, पिस्ता कटलेट आहे, खूप अंजिरे, लाडूचे 5 ते 6 प्रकारची व्हरायटी आहे, काजू कतली, मलाई पेढा, मलाई रोल, मलाई लाडू, काजू रोल, हे खूप सगळे असे 56 प्रकारची मिठाई तयार करण्यात आलेली आहे.
किंमत किती याची?
ही 2000 रुपये ठेवलेली आहे किंमत फक्त.
आपण बघत आहोत खरं तर ही थाळी जी आहे ती खरं तर सर्वांचं लक्ष वेधून घेते. 2000 रुपयाची किंमत आहे. खरं तर या थाळीकडे बघून माझ्या तोंडाला आता पाणी सुटलं आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला इथेच थांबवतोय आणि त्याचा आस्वाद मला करता घ्यायचा आहे. कॅमेरा निकी पवार, Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.